Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
hello everyone, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तुम्ही इथे बघताय की वेणू आणि सुधन्वा एकमेकांशी खेळतायत. एकतर असा टाईम मुलांचा पालकांसोबत नक्कीच असायला पाहिजे. आणि काय होतं ना, इथे आता पाऊस पडत होता, पण देवाच्या कृपेने माझ्या आईबाबांचं घर खूप मोठं असल्यामुळे तिला असं छान खेळण्याचा, बागडण्याचा आनंद इथे खूप मस्तपैकी घेता येतो. बाळ होती तेव्हा तर ती बाप रे घरभर इतकी फिरायची आणि दमायची आईकडे जेव्हा जेव्हा मी असायचे. आणि हे जे अवॉर्ड्स आहेत ते माझ्या भावाचे आहेत. खूप खूप अभिमान वाटतो मला त्याचा, की म्हणजे खूपच अभिमान, कारण की तो ज्या पद्धतीने तो हार्डकोर शिक्षक आहे, म्हणजे तो टीचर आहे एका स्कूलमध्ये आणि तो स्वतः वीस वाद्य वाजवतो आणि तिथल्या मुलांना ज्या पद्धतीने तो म्युझिकसाठी ट्रेन करतो हे कमेंडेबल आहे. आणि जिथे जिथे तो मुलांना घेऊन जातो तिथे तिथे प्राइजेस घेऊनच येतात ती मुलं कुठल्या कुठल्या स्पर्धांमध्ये, कॉम्पिटिशन्समध्ये. आणि मग त्यानंतर ना घरी आले मी, संध्याकाळची वेळ झालेली होती, त्याच्यामुळे म्हणलं सगळं दि दिवे लागण्याची वेळ आहे, देवाचं छान म्हणून घेऊया शुभंकरोती वगैरे. आणि मला वाटतं शनिवार रविवारचा हा व्लॉग आहे. हो, आज सोमवार आहे, शनिवार रविवारचा हा व्लॉग आहे. शनिवार संध्याकाळी म्हणजे ठरलेलंच असतं की रोज तर असेलच असेल, पण मंगळवारी आणि शनिवारी तर माझं सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला मी मारुती स्तोत्र म्हणतेच. भीमरूपी महारुद्र हे जे मारुती स्तोत्र आहे ते म्हणते. मग आता सकाळी काही काही वेळेला असं होतं कामं करता करता म्हणते, पण संध्याकाळी मात्र मी देवासमोर बसून नक्की आवर्जून म्हणते. इथे आत्ता जिथे मी रेंटेड राहते ना ज्या घरामध्ये, तिथलं हे एक आम्हाला खूप आवडतं की इथे ज्या पद्धतीने योग्य डायरेक्शनमध्ये देवांची जागा त्यांनी ठेवलेली आहे, म्हणजे देवघर ठेवण्यासाठीची जी एक स्पेस क्रिएट केलेली आहे ती आम्हाला खूप आवडते. म्हणजे जिथे असायला पाहिजे देव तिथेच बरोबर ती दिशा वगैरे त्यांनी निवडलेली आहे. भले ती जागा म्हणजे अशी रेक्टँग्युलर आहे, लांबीला जास्त आहे, रुंदीला कमी आहे, पण that is okay. ती जागा आहे ना त्यांच्यासाठी एक वेगळी, ही गोष्ट फार आवडते, जरी घर लहान असलं तरीसुद्धा. आणि सध्या तर काय आम्हाला एक चार पाच महिनेच इथे ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करायच्या आहेत, ॲडजस्ट करायच्या आहेत, तर ठीक आहे, इट्स ओकेच. घर लहान आहे तरी चालून जाऊ शकतं. आपली आत्ता वेळ निभावणं जास्त महत्त्वाचं आहे. तर मी आता तुम्हाला सांगते की हे जे मी एक प्रॉडक्ट घेतलं होतं इथे राहायला आल्यापासून, हे मला म्हणजे खूपच उपयोगी ठरलं आहे. मला वाटलं नव्हतं की हे एवढं मॅजिकल असेल आणि इतकं खरंच ते काम करणार असेल. मी म्हणलं बघू चला होतंय का, कारण इथे मी ग्राउंड फ्लोअरला राहते आणि असं खूप जरा बंद बंद आहे, इथे असं ह्युमिड खूप आहे. आणि सामान माझं तुम्ही हे सगळं मागे सामान बघताय, खूप सारं सामान आहे की जे मला व्यवस्थित टिकवायचं आहे. खूप माझी पुस्तकंसुद्धा आहेत. तर हे जे ॲब्झॉर्ब झॅप म्हणून आहे हे मी मागवलं होतं, ऑनलाईन मागवलं होतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दिसतंय की ह्याच्यामध्ये सगळं मॉइश्चर कॅप्चर केलं जातं. आणि इथे तुम्हाला जे दिसतंय ना की असं साबुदाण्यासारखे असे गोळे गोळे काहीतरी दिसत आहेत, तर ते सगळं हवेतलं जे मॉइश्चर आहे, जे आर्द्रता आपण म्हणतो, तर ती सगळी कॅप्चर करतात, ओढून घेतात, शोषून घेतात. आणि मग त्याचं असं इथे पाणी बघा, तुम्हाला लेवल तुम्ही हलवल्यावर दिसतंय वर खाली होती. हे कंप्लीट इथपर्यंत भरलं की हे टाकून द्यायचं. आणि त्याचे सगळे इन्स्ट्रक्शन्स वगैरे त्यांनी इकडे दिलेले आहेत. आणि इथे जी त्याची किंमत दिली आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीतच मला ऑनलाईन मिळालं होतं. आणि अजून पण इतर कंपन्यांचे वगैरे काही असतील माहीत नाही, मला जे मिळालं तर ते जे म्हणलंय की सिक्स्टी डेजपर्यंत हे साधारणपणे वापरता येतं. आणि हे कंप्लीट भरलं, आता एक महिना झाला ना रे,
थोडंसं वर झालं असेल एक महिन्याच्या.
एक सव्वा महिना झाला असेल, म्हणजे हे हाफ भरलंय, म्हणजे अजून एक सव्वा महिन्यांनी हे कंप्लीट त्याचं काम संपेल. म्हणजे हे त्याच्यानंतर टाकून द्यायचं, हे डिस्कार्ड करायचं.
वाटतं आपण इथं राहायला आल्यावरच थोड्याशा काही दिवसांनी घेतलं होतं ना तू?
हो हो, एक महिनाच पकड, एक महिना झालेला आहे.
हां, मग तसं म्हटलं तर मग सव्वा दीड महिना झाला असेल मग.
आणि इथे वर त्याला असं काहीतरी एक टिश्यू पेपर सारखं मटेरियल आहे, तर ते सगळं बहुतेक शोषून घेतं असं बहुतेक दिसतंय ते. आणि असंच मी आता तुम्हाला एक पाऊच पण दाखवते नंतर, की तो कपाटांमध्ये ठेवता येतो, जेणेकरून हे पण तुम्ही ठेव ठेवू शकता, पण याला स्पेस जास्त लागेल म्हणून मी हे असं इथे सगळ्या बॉक्सेसच्या मध्ये ठेवून दिलेलं आहे. मागे पाउचेस जे आहेत ते कपाटामध्ये एक एक ट्राय केलं होतं मी, पण ते फारच इफेक्टिव्ह असल्यामुळे मी आता परत घेणार आहे, तेव्हा भरपूर घेणार आहे सगळे आणि प्रत्येक कपाटात ठेवणार आहे. पण जर तुमचं ग्राउंड फ्लोअरला घर आहे आणि जास्त हवा येत नाही आहे घरामध्ये खेळती, तर तुम्ही हे नक्की आत्ता ट्राय करा. ह्याचा खूप उपयोग होतो आणि त्याच्यामुळे सगळं इथे कोरडं कोरडं राहत आहे. आणि जेवढं मला सेव्ह करता येईल सामान सगळं मी ह्याच्यामुळे सेव्ह करू शकते, की जे असं ओलं ओलं पडणार नाही. तर इथे ना मी माझ्या सगळ्या साड्या बिड्या आणि आपलं जे एक्स्ट्रा असतं ना सणावाराचं सामान, तर ते मी ठेवलेलं आहे. बरीच माझे फोल्डर्स आहेत तुम्हाला दिसतंय. आणि असं इकडे कोपऱ्यात आहे हे खूपच सगळं असं बंद बंद आहे. तर इथे हे मी एक ठेवलेलं आहे बघा, त्याच कंपनीचं आहे, हां, ॲब्सॉर्ब झिपचंच आहे. तर हे असं सगळं मऊ मऊ झालेलं दिसतंय ना, हे सगळं त्यांनी शोषून घेतलं आहे. आधी हे सगळं असं साबुदाण्याचे दाणे भरलेले होते आणि कोरडं कोरडं लागत होतं, आता हे सगळं मऊ मऊ झालं आहे. म्हणजे ह्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे केवढं इथे सगळं ह्युमिड आहे बघा. तर ह्याचा फार मला फायदा झाला आहे. हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणून शूट करत होते, तेव्हाच हे फारच मस्त मला रिसीव्ह झालेलं आहे पार्सल इस्कॉनकडून. आणि सोळा तारखेला माझा वाढदिवस आहे आणि सोळा तारखेलाच या यावेळेला जन्माष्टमी आहे यावर्षी दोन हजार पंचवीस सालाची. तर खूप छान वाटलं की म्हणजे वाढदिवसाच्या दिवशीचा प्रसाद श्रीकृष्णाचा, आणि खास मला श्रीकृष्णाबद्दल खूप प्रेम आहे, भक्ती आहे आणि म्हणूनच मी माझ्या लेकीचं नावसुद्धा वेणू ठेवलेलं आहे. तर हा स छान सगळा प्रसाद मिळाला आणि इतकं गोड आहे ना हे, म्हणजे यशोदा मैया आणि कृष्णाचं चित्र म्हणजे खूप गोड आहे. आणि मला खूप इच्छा होती प्रेग्नन्सीमध्ये असं घरामध्ये लावण्याची, काही कारणं आहेत त्याच्यामुळे मी तेव्हा ते नाही लावू शकले. पण आज मला ते रिसीव्ह झालं आणि आता म्हणजे माझी मुलगी ऑलमोस्ट नऊ वर्षाची आहे आणि तेव्हा मला ते आत्ता रिसीव्ह होतं आहे. असा फोटो त्यावेळेला खूप रोज डोळ्यासमोर असावा, ठेवायची खूप इच्छा होती, लावायची घरामध्ये पोस्टर. ठीक आहे, आता मिळालं आहे आणि आता म्हणजे त्या अर्थाने तसा काही त्याचा उपयोग नाही आहे, पण यशोदा मैया आणि कृष्ण इतकं सुदिंग आहे ना त्या फोटोकडे बघणं आणि त्यांच्यामधलं ते रिलेशन आणि तो भाव जो आपल्यामध्ये आई म्हणून उतरायला पाहिजे तो अफलातून आहे. म्हणजे ती ती जी फिलिंग आहे ना ती फार गोड आहे, सुंदर आहे. सुधन्वा कुठेतरी गेला होता दीड एक वर्षापूर्वी, तर तेव्हा तिथे त्यांनी इस्कॉनचं जे अन्नदान होत असतं त्याच्यासाठी त्यांनी देणगी दिली होती आणि मग त्यांनी तिथे नंबर ॲड्रेस वगैरे नोट करून घेतला होता. पण ऑफकोर्स तेव्हा आम्ही स्वतःच्या घरात राहत होतो, त्यामुळे तिथला ॲड्रेस होता. पण आत्ता आम्ही जिथे राहतो आणि त्याच्यात फार अंतर नसल्यामुळे त्या पोस्टमन काकांनी इथे आम्हाला ॲ मॅनेज करून दिलं पोस्ट करणं आणि ते मिळालं. त्यानंतर हे बाबा नेव्हर एंडिंग काम झालेलं आहे. एक इथे ना काय होतं, एकतर असाही पावसाळा आहे आणि त्यातून इथे ग्राउंड फ्लोअर असल्यामुळे अजिबात पटापट पटापट वारं जास्त येत नाही आहे आणि कपडे वाळत नाही आहेत. आणि मला या गोष्टीची सवय नाही आहे, कारण मी गेली सहा सात वर्ष मी दहाव्या मजल्यावर राहते आहे. त्याच्या आधी दोन वर्ष मी सातव्या मजल्यावर राहत होते. त्याच्यामुळे इथे हा इश्यू होणार आहे हे मला माहिती होतं. पण अगेन थोडंसं ॲडजस्ट केलं पाहिजे, कारण पुढच्या काहीतरी चांगल्या गोष्टी समोर आहेत, प्लॅन्स आहेत त्यासाठी. आणि मग मला ना बाकी सगळी कामं मी करू शकते, पण मला कपडे वाळत घालण्याचा भयंकर कंटाळा, सॉरी वाळत पण आणि घड्या पण करणं दोन्ही, त्याचा जरा कंटाळा येतोच. त्यातल्या त्यात घड्या करण्याचा जास्त, वाळत तरी मी घालते कारण मला ते वाळवून हवे असतात वेळेत धुतले की लगेच, पण घड्या करण्याचा मला प्रचंड कंटाळा येतो, खूप कंटाळा येतो. आणि मग तेव्हा ना मला समोर काहीतरी चालू लागतं, आयदर मोबाईलवर किंवा टी व्हीवरती. मग पॉडकास्ट असेल, काही वेबसिरीज असेल, गाणी असतील, मला काहीही चालेल, पण चालू लागतं. नाही तर असं शांतपणे मला कपड्यांच्या घड्या करणं हे काम जमत नाही, मला झोप यायला लागते, मला कंटाळा येतो. आणि असंही मागे मी तुमच्याबरोबर शेअर केलं तसं की सॅटर्डे संडेमध्ये एकतर आम्ही खूप काही चांगल्या फिल्म्स किंवा वेबसिरीज बघतो, पॉडकास्ट किंवा असं काहीतरी डॉक्युमेंटरीज बघतो, किंवा मग आम्ही बाहेर कुठेतरी जातो, असं दोनपैकी काहीतरी एक प्लॅन असतो, ऑल्टरनेट शनिवार रविवार. तर नेटफ्लिक्सवरती आम्ही मंडला मर्डर्स ही वेबसिरीज बघितली, अत्यंत फार सुंदर आहे खूप. म्हणजे तुम्हाला मिस्टेरियस आणि असं काहीतरी बघायला खूप आवडत असेल ना तर नक्की बघा, खूप छान, सगळ्यांची कामं मस्त आहेत, स्क्रिप्टिंग मस्त आहे, डायलॉग्स, रेफरन्सेस हिस्टॉरिकल आणि खूपच छान आहे, आवडली. आणि तसंच the Hunt म्हणून बघितली, जी रिअल इव्हेंटवरती, इव्हेंट नाही म्हणता येणार, सॉरी, रिअल काय म्हणतात इन्सिडन्सवरती आहे ती तयार केलेली. राजीव गांधी हत्या प्रकरण जे काही झालेलं होतं तर त्याच्यावरती ती आहे की कसं इन्व्हेस्टिगेट केलं आणि कसं त्या लोकांपर्यंत पोहोचले ते लोकं. नेक्स्ट डे ऑलमोस्ट आफ्टरनून भेटते आहे मी तुम्हाला, म्हणजे तीन वगैरे वाजले असतील. आणि रविवार, ऑगस्टचा पहिला रविवार, फ्रेंडशिप डे, त्याच्यामुळे वेणूलाही जायचं होतं तिच्या फ्रेंड्सना वगैरे भेटायला. ते सगळं तिने केलं. आम्ही पण एक दोन गोष्टी होत्या ज्या मी आत्ता नाही रिव्हील करू शकत, पण थोड्याच दिवसात तुमच्याबरोबर रिव्हील करणार आहे. तिथे आम्ही जाऊन आलो आणि मग संध्याकाळी आल्यावर मी परत एकदा फ्रेश वगैरे झाले मस्तपैकी. तुम्हाला सगळ्यांना बिलेटेड हॅपी फ्रेंडशिप डे. तुम्ही पण सगळे माझे फ्रेंड्स आहात. आणि मग सगळा ओटा पुसून घ्यायचा होता, कारण कालपासून खूप पेंडिंग होतं ते काम की डिटेल म्हणजे आपण सगळे रॅक्स वगैरे पुढे घेऊन पुसतो ना, तसा माझा राहिला होता. पुढचं पुढचं तर आपण प्रत्येक काम झाल्यावर पुसतच असतो नाही का. तर छानपैकी ओटा पुसून घेतला. हा जो माझा ड्रेस आहे ना, हा लास्ट इयर वेडिंग ॲनिव्हर्सरीचा आमच्या आम्ही जेवायला जात जायचं होतं बाहेर तेव्हा मी घेतला होता हा ड्रेस. आणि मला आवडतं असं फुला फुलांचं वगैरे डिझाईन असलेले कपडे मला आवडतात. पण ना तरीसुद्धा परवाच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मला एकांनी सांगितलं तू जाड आहेस म्हणून तू व्लॉगिंग करू नकोस, तर त्यात जो मी घातला आहे ना उभ्या लाईन्सचा, तर तोही मला खूप आवडला आहे. म्हणजे मला असं लक्षात आलं आहे की असे स्ट्राईप्सचं वगैरे पण चांगलं दिसू शकेल मला असं. म्हणजे मी स्वतःला जेव्हा शूट केल्यानंतर तो व्लॉग एडिट करताना बघितलं तर मला असं वाटलं की मस्त आहे यार, आपण असे पण घ्यायला पाहिजेत. आणि पहिल्यांदा असं झालं की माझ्या आईने मला अशा त्या सिम्पल डिझाईनला नुसत्या रेषा रेषा आहेत आणि कॉम्प्लिमेंट दिली की अरे हे खूप छान दिसते तुला, नाही तर मग ती असं म्हणते की काय प्लेन आहे किंवा नुसत्याच रेषा आहेत असं म्हणते ती. पण तिने मला त्याला कॉम्प्लिमेंट दिली की छान दिसतंय म्हणून. हे सगळं आवरून घेतलं. आणि आज सुधन्वा आणि वेणूने म्हणजे मला ऑलमोस्ट हट्ट केला होता की कॉफी कर, कॉफी कर, कारण मी खूप काळ झाला कॉफीच केली नव्हती. कॉफी घेतली जरी असेल तरी ती आम्ही बाहेर कुठे असू तर घेतलेली होती, घरी केलेली कॉफी त्यांना हवी होती. आणि ते जे एक छोटंसं असतं ना सेलवरती चालणारं ब्लेंडर, काय म्हणतात त्याला, असं कॉफीसाठीच फ्रॉथ तयार होण्यासाठी वापरतात बघा, तर ते आता ना ह्या सगळ्यामध्ये ना मी खूप साऱ्या गोष्टी बॉक्सेस उघडलेलेच नाही आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी ते असणार आहे. कारण किचनचे पण दोन बॉक्सेस मी वर ठेवून दिलेले आहेत, त्याच्यात खूप साऱ्या किचनच्या अजून गोष्टी आहेत. मग काय आपलं त्याच्या आधी मी जे सुरुवातीला कॉलेजला असल्यापासून करायचे, म्हणजे असं चमच्यानी खूप घोटायचं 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 आणि मग तो थोडासा फ्रॉथ तयार होतो, पण अर्थात तो एवढा नाही होत जेवढा त्या मशीनने होतो. तर ते माझं चालू होतं की चला आता म्हणजे, पण ते नाहीच झालं. म्हणजे जेवढा फ्रॉथ हवा होता ना वरती असा एकदम फेस, तेवढं नाही झालं त्याच्यामध्ये क्रिएट, कारण एका पॉईंटला माझा हात खूप दुखायला लागला. कारण एव्ही तेव्ही मला ना राईट साईडला आता नेक लाईन आणि शोल्डर इकडे थोडंसं आहे, म्हणजे ते एक्झॅक्टली ना मला ते काय आठवत नाही, मला डॉक्टरांनी ती एक टर्म सांगितली आहे, ते मला झालेलं आहे. त्याच्यामुळे एक्स्ट्रा लोड जर का तिकडे आला ना तर मला त्याचा त्रास होतो, मग खूप दुखतं की जे मी सहन नाही करू शकत. त्यामुळे जेवढं मला करता आलं मॅक्सिमम तेवढं मी केलं, त्याच्यात त्यांनी गोड मानून घेतलं.
वेणूनी गोड मानून घेतलं, सुधन्वानी नाही, कारण की तो म्हणला की नाही जरा अजून साखर पाहिजे होती. आणि मला स्वतःला ना स्ट्रॉंग कॉफी आवडते. आणि आमच्याकडे कसं आहे ना की चहा सुधन्वा खूप छान करतो आणि मी कॉफी खूप चांगली करते आणि म्हणूनच मी कॉफी <laughs> करायचा कंटाळा करते, कारण मला सुधन्वाकडून चहा हवा असतो त्यामुळे. आणि मला खरंच सांगते, मला माहेरीपासून हीच सवय आहे लग्नाआधीपासून की सकाळचा चहा तर म्हणजे बाबाच करायचा, त्याच्यामुळे इकडेही मला ते सुधन्वाकडून एक्सपेक्टेड असतं. आणि दुपारी पण जेव्हा जेव्हा बाबा घरी असतील तर बाबा चहा करतात, त्याच्यामुळे म्हणून सुधन्वा घरी असेल तर मला हीच अपेक्षा असते की त्याने चहा करावा. त्यामुळे कॉफी फार वेळा केली जात नाही. आणि मग त्याचं जरा त्याला ते राग आणि दुःख असं दोन्ही आहे की आपली बायको कॉफी चांगली करते पण ती नाही करून देत. आणि मग थोडंसंच दूध खाली होतं शिल्लक आणि साय होती, तर त्याला साय साखर खायला खूप आवडतं, मला नाही आवडत, त्याला आवडतं. त्याच्यामुळे मी त्याला हे सगळं दिलेलं आहे. आणि फायनली आम्ही कॉफी पीत थोडासा वेणूचा अभ्यास घेतला आहे. आता या व्लॉगमध्ये इथेच थांबते, पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.